श्रीराम समर्थ. श्री समर्थ चरित्रामृत भाग क्रमांक चौदा. श्री दत्तात्रेय दर्शन. समर्थ मातापुरी गेले. तेथे देवीचे दर्शन घेऊन श्री दत्तात्रेयांचे स्थान आहे तेथे ते गेले. तोच अनुष्ठान करीत बसलेले दहा पाच ब्राह्मण दिसले. त्यास विचारले की तुम्ही येथे का बसला? तेव्हा त्यांनी उत्तर केले की श्री दत्तात्रेयांच्या दर्शनाकरता अनुष्ठान करीत आहोत. ते ऐकून समर्थ बोलले की उत्तम आहे, तुमच्या समागमे आम्हासही दर्शन घडेल, असे म्हणून आपणही तेथे बसले. एक मुहूर्तानंतर श्री दत्तात्रेयांनी मलंग फकीराचा वेश धारण केला व एक बायको, तीन मुले, पंचवीस कोंबडी, सहा बकरी, एक रेडा यासह देवालयाजवळ आले आणि चांगली जागा पाहून स्त्रियेला बोलले की यहाँ खाना खाने का इरादा है, इस वास्ते हंडी पकाना. असे म्हणताच त्या स्त्रीने रेड्यावरून ओझे उतरले. तिने चूल मांडून तिजवर एक घागर पाणी मावण्याइतकी हंडी चढवली. तिने विचारले, हंडी में क्या डालना? तेव्हा फकीर बोलला की मुर्गी काट के डाल. असे म्हणताच तिने पंचवीस कोंबडी होती ती कापून हंडीमध्ये टाकली. तथापि हंडी रिकामी पाहून त्या मलंग स्त्रीने सांगितले की हंडी भरी नाही. असे म्हणताच मलंग फकीर म्हणाला, छोरे काट कर डालो. हे ऐकून तिने तिन्ही मुले कापून हंडीत टाकली आणि म्हणाली, अब तक हंडी भरी नाही. असे बोलताच त्याने सांगितले, बकरिया काट कर डाल. ह्याप्रमाणे बकरीही कापून हंडीत घातली व पुन्हा बोलली, इससे भी हंडी भरी नाही. तेव्हा त्याने पुन्हा सांगितले की रेडा काट कर डाल. असे बोलताच तिने रेडा कापून हंडीत टाकला, परंतु हंडी भरली नाही. असे बायकोने सांगितले तेव्हा फकीर बोलला की इन बमनों को काट कर डालो. असे म्हणताच बाई सुरी घेऊन ब्राह्मणांकडे धावली. ब्राह्मणांनी पूर्वीचे तिचे सर्व कृत्य पाहिल्यामुळे ही आपणास कापील खरी असा निश्चय करून आसन, जपविधी, माळा व गोमुखी वगैरे अवघे टाकून ते सर्व पळाले. रामदास स्वामी अलिक आणि कल्याण व उद्धव हे फक्त राहिले. हे पाहून बाई फकीरास म्हणाली की सब बम्मन भाग गए. फकीर बोलला, अच्छा, बहुत बेहतर हुआ. हंडी भरी नहीं, इस वास्ते जो एक बैठा है और दो खड़े हैं उनको काट कर डालो. ते ऐकून जी हुकूम म्हणून बाई हाती सुरी घेऊन हसतच कापण्यास आली. हे पाहून समर्थांनी हास्यवदन होऊन मान पुढे केली. असे पाहून त्याचकडे न जाता बाई प्रथम कल्याण व उद्धव यांच्याकडे गेली. त्या समयी त्यांनीही मान पुढे केली.
हे दत्तात्रय महाराजांनी पाहिले. प्रसन्न होऊन त्यांनी आपले मूळ स्वरूप प्रकट केले. हंडी, बाई वगैरे सर्व गुप्त झाले. तेव्हा रामदासा आत ये असा शब्द मंदिरातून आला. त्याच समयी स्वामींनी आत जाऊन साष्टांग नमस्कार केला. तेव्हा श्री दत्तात्रय महाराजांनी मस्तकी हात ठेवून समर्थास उठवले. स्वामींनी श्री दत्तांची पूजा करून बहुत प्रकारे स्तवन केले. तेणे करून श्री दत्तात्रय स्वामींना बहुत संतोष झाला व त्यांनी समर्थांना विचारले की श्रींची आज्ञा तुम्हास आहे त्याचप्रमाणे करता की नाही? समर्थ बोले, श्रींची जी आज्ञा तीच आपली आज्ञा, त्याप्रमाणे सर्व करीत आहे. तेव्हा श्री दत्तात्रय बोलले की तुम्ही येऊन दर्शन घेऊन जावे, ते न करता ब्राह्मणांजवळ बसण्याचे कारण काय? समर्थ उत्तरले, गरीब ब्राह्मण दर्शनाकरता बसले होते, त्यांची इच्छा पूर्ण होईल म्हणून मीही त्यांच्याजवळ बसलो होतो. पुढे पाहतो तो आपण प्रत्यक्ष येऊन दर्शन न देता उलट भय दाखवून सर्व ब्राह्मणास पळवले. हे स्वामीस योग्य की अयोग्य? ते ऐकून दत्तात्रयांनी हास्य करून उत्तर दिले की अनधिकारी ब्राह्मण दर्शनास योग्य नव्हेत म्हणून त्यास भय दाखवले. तुमच्या समागमे उद्धव कल्याण होते, त्यांस भय का प्राप्त झाले नाही? तस्मात माझ्या दर्शनास अधिकारी पाहिजेत. अशी आज्ञा होताच स्वामींनी पुन्हा विनंती केली की ब्राह्मणांना दर्शन दिले पाहिजे. तेव्हा श्री दत्तांनी सांगितले की तू त्यांना अधिकारी कर म्हणजे दर्शन देऊ. त्यानंतर दत्तात्रय अदृश्य झाले. नंतर स्वामींनी उद्धवास सर्व ब्राह्मणास बोलवायला पाठवले. तेथे इतर मंडळी होती, त्यांनाही कल्याणाच्या हाती बोलावून आणले आणि स्वयंपाकास प्रारंभ करविला. ब्राह्मण अर्धा कोस अंतरावर गेले होते. त्यांना उद्धव गोसावी यांनी माघारी आणले. उद्धव मुखाने समर्थांचे सविस्तर चरित्र ऐकल्यावर आम्ही दुर्दैवी आहोत, स्वामी आपण समर्थ आहात हे न कळता गेलो, आता दत्तात्रय आपणच आहात तरी आम्हावर कृपा करावी अशी त्या ब्राह्मणांनी विनंती केली. हे पाहून स्वामींनी ब्राह्मणास दयापूर्वक मंत्रानुग्रह दिला. नंतर श्री दत्तात्रय महाराज यांचे स्मरण करताच पायी पादुका, हाती दंडक मंडलू अशी त्रिगुणात्मक मूर्ती पुढे उभी राहिली. त्यावेळी ब्राह्मणांना व आपल्या शिष्यांसहित श्री दत्तांचे दर्शन घडवले. समर्थांच्या हातून पूजा करून नैवेद्य समर्पण केला व नंतर समर्थांनी विधी हरिहर सुंदर दिगंबर झाले ही दत्तात्रयांची आरती केली. पुढे आहे समर्थ शिष्य अज्ञान. एकदा समर्थ सज्जनगडावर कीर्तन करीत होते. कीर्तनाचा विषय होता गंगा महात्म्य. समर्थांनी गंगेचे वर्णन करता करता काशी क्षेत्राचीही महती सांगितली. त्यावेळी आपण काशी यात्रेला जावे असे प्रत्येक शिष्याला वाटू लागले.
दुसऱ्या दिवशी सर्व शिष्यमंडळी समर्थांच्या जवळ आली आणि आम्हाला काशी यात्रेला न्या असा आग्रह करू लागली. समर्थ म्हणाले, तुम्हाला काशी यात्रेला न्यायचे म्हणजे मला सज्जनगड सोडावा लागणार. तेव्हा जर तुमच्यापैकी एखादा शिष्य गडावर राहून रामरायाची पूजा अर्चा करण्याची जबाबदारी स्वीकारित असेल तर मी तुमच्याबरोबर येतो. सर्व शिष्य एकमेकांकडे तोंडाचे चंबू करून बघू लागले. कोणीच राहायला तयार होईना. शेवटी एका शिष्याने डोके चालवले. तो म्हणाला, आपल्यामध्ये अज्ञान नावाचा एक शिष्य आहे, अगदी अडाणी आणि अजागळ आहे आणि तो समर्थांच्या आज्ञेत वागणार आहे. त्याला आपण विनंती करू, तो गडावर राहावयास कबूल होईल. त्यानंतर सर्व शिष्य अज्ञानाकडे आले आणि गडावर राहण्याची तुला समर्थांनी आज्ञा केली आहे असे सांगितले. अज्ञानाने लगेच होकार दिला. सर्व शिष्यांनी अज्ञान गडावर राहावयास तयार आहे असे समर्थांना सांगताच समर्थांनी काशीला जाण्याची तयारी दाखवली आणि शुभ कार्याला त्वरित सुरुवात करावी या न्यायाने उद्याच आपल्याला इथून निघावयाचे आहे असे सांगितले. दुसऱ्या दिवशी सर्वांनी आपले बाडबिस्तारे बांधले आणि सर्वजण निघाले. समर्थ सर्वांच्या शेवटी होते. त्यांनी अज्ञानाला बोलवले. अज्ञानाने समर्थांच्या चरणी दंडवत घातले, पण दुःखाने त्याच्या डोळ्यात आसवे दाटली आणि कंठ भरून आला. समर्थांनी त्याच्या पाठीवर हात फिरवला आणि समर्थ म्हणाले, आम्ही चार सहा महिन्यात परत येत आहोत, दुःख करू नकोस. आता तुला गडावर एकटे राहावायचे आहे, तेव्हा सकाळी लवकर उठून स्नानसंध्या कर, रामरायाची काकड आरती कर, पूजा अर्चा कर, आपल्या संप्रदायाप्रमाणे भिक्षा मागून आण, स्वयंपाक कर आणि रामरायाला नैवेद्य समर्पण कर. इतर सर्व कामे राहिली तरी चालतील, पण माझ्या रामरायाला मात्र उपाशी ठेवू नकोस. अज्ञानाने मानेनेच होकार दिला. पुन्हा चरणावर मस्तक ठेवले आणि त्यांचा आशीर्वाद घेतला. समर्थ रघुपतीला वंदन करून काशी यात्रेला निघून गेले. दुसऱ्या दिवशी पंचपंच उषःकाली अज्ञान उठला. स्नानसंध्या झाली, पूजा अर्चा, भिक्षा, स्वयंपाक वगैरे सर्व झाले आणि आता नैवेद्य समर्पण करावयाची वेळ आली. अज्ञानाला वाटले की समर्थांनी नैवेद्याच्या वेळी दार लावून घेतले की रामराय भोजन करीत असतील, म्हणून त्याने राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न आणि मारुतीराय यांची पाने मांडली व दार लावून घेतले. तो बाहेर वाट बघत बसला, पण कुणीच जेवायला येईना. शेवटी तो दिवस तसाच निघून गेला. दुसऱ्या दिवशी तीच तऱ्हा. याप्रमाणे सात दिवस निघून गेले आणि शेवटी अज्ञानाने प्राणपणाला लावले. तो म्हणाला, देवा, आज सात दिवस तुम्ही उपाशी आहात आणि मीही उपाशी आहे. मी आत्तापर्यंत धीर धरला, पण आता मात्र तुम्ही जेवायला आला नाहीत तर तुमच्या पायावर डोके आपटून प्राण देईन.
असे म्हणून त्याने खरोखरच आपले मस्तक रामरायाच्या पायावर आपटण्याकरता पवित्रा घेतला. इतक्यात रामरायांनी त्याचे मस्तक वरच्यावर धरले आणि ते म्हणाले, अज्ञाना, कसला हा वेडगळ हट्ट, देव कधी जेवतो का? अज्ञान म्हणाला, न बोलणारा देव ज्या अर्थी आता बोलायला लागला आहे त्या अर्थी न जेवणाऱ्या देवाने भोजन केलेच पाहिजे. रामरायांनी सर्वांना जेवायला सांगितले. मारुतीराय म्हणाले, मी काही येणार नाही, हे मुलखा वेगळे पोर आहे, त्याचे जेवण अंगी लागणार नाही. शेवटी रामराय म्हणाले, ते काही नाही, त्याच्या निष्ठेकडे पाहून आपल्याला जेवलेच पाहिजे. सर्वांची जेवणे झाली. शेवटी अज्ञान म्हणाला, महाराज, यावेळी जसा मला त्रास दिलात तसा कृपा करून यापुढे देऊ नका. उद्या मी बोलवले की ताबडतोब जेवायला या. याप्रमाणे एक महिनाभर सर्वांची जेवणे अगदी बिनबोभाट झाली. नंतर एक दिवस बराच वेळ झाला तरी अज्ञान उठलाच नाही. सीतामाई आल्या, लक्ष्मण आले, मारुतरायांनी दम देऊन पाहिला, पण अज्ञान काही उठेना. शेवटी रामरायांनी अज्ञानाला त्याच्या रागाचे कारण विचारले. अज्ञान म्हणाला, महाराज, गेला एक महिना मी किती कष्ट करीत आहे तुम्ही पाहताच आहात. यात सर्वांनी जर मला मदत केली तर ते बरे होणार नाही का? हे ऐकताच मारुतरायांनी भुभुकार केला. रामचंद्र म्हणाले, मग कुणी काय काम करायचे ते तरी सांग. अज्ञान म्हणाला, सीतामाईंनी स्वयंपाक करावा, मारुतीने जळण सरपण आणावे, लक्ष्मणाने झाड सारव करावी, भरत शत्रुघ्नांनी पूजा अर्चा करावी, मी भिक्षा मागून आणावी. रामचंद्र म्हणाले, आणि मी? अज्ञान म्हणाला, मी तुम्हाला काम सांगणार नाही. तुम्ही माझे आराध्य दैवत आहात आणि त्यातून काही काम करावेसे वाटले तर एखाद्या वेळी काकड आरती आपण करा. सर्वजण कामाला लागले. हा क्रम जवळजवळ सहा महिने चालला. पुढे एके दिवशी आदल्या दिवशीची शिळी भाकरी शिल्लक राहिली होती, त्यांचा अज्ञानाने काला केला. जेवणाच्या वेळी तो सर्वांच्या समोर ठेवला आणि आपणही जेवायला बसला. एवढ्यात समर्थांची आठवण झाली आणि तो रडू लागला. रामराय म्हणाले, अज्ञाना, भरल्या पानावर बसून अशी आसवे ढाळणे बरोबर नाही. काय होत आहे तुला? अज्ञान म्हणाला, हा काला समर्थांना द्यावा असे वाटत आहे. रामराय म्हणाले, हा काला इथे आणि समर्थ काशीत, हे कसे जमवायचे? अज्ञान म्हणाला, मारुतीरायांनी मनावर घेतले तर हे काम होईल. शेवटी मारुतीरायांनी ते मान्य केले. अज्ञानाजवळ काल्याचे भांडे दिले आणि त्याला स्कंधावर बसण्यास सांगितले. उड्डाण करतेवेळी मारुतीराय म्हणाले, अज्ञाना, मी तुला समर्थांकडे नेतो आणि दुरून समर्थ कुठे आहे ते दाखवतो. समर्थांनी तू कोणाबरोबर आलास असे विचारले तर माझे नाव सांगू नको. नाव सांगितलेस तर तंगडी धरून आपटीन. अज्ञान म्हणाला, तुम्ही काळजी करू नका.
मारुतीने जय जयकार करून अयोध्या गाठली. यावेळी समर्थ काशीहून अयोध्येला आले होते. शरयू तीरावर समर्थ स्नान करीत होते. तिथे मारुतीने अज्ञानाला सोडले. अज्ञानाला पाहताच सर्व शिष्य आजूबाजूला गोळा झाले. समर्थ म्हणाले, अज्ञाना, गड सोडून आलास ना? माझ्या रामरायाची पूजा अर्चा. अज्ञान म्हणाला, आत्ता पावे तो ठीक आहे. समर्थ म्हणाले, आत्तापर्यंत म्हणजे तू निघालास केव्हा? अज्ञान म्हणाला, आत्ता. आणि आलास केव्हा? आत्ताच. अज्ञान म्हणाला, अरे पण आत्ताच निघालास आणि आत्ताच आलास म्हणजे काय? विमानाने आलास काय? अज्ञान म्हणाला, होय. समर्थांनी विचारले, अज्ञाना, मग ते विमान कोठे आहे? अज्ञान म्हणाला, मला नाव सांगू नकोस म्हणून आज्ञा आहे, म्हणून खुणेने दाखवतो. असे म्हणून त्याने मारुतीरायाकडे बोट दाखवले. कुणालाही दिसू नये म्हणून मारुतीरायाने पालथे पडून दडी मारली होती. समर्थ धावत मारुतीजवळ आले आणि त्यांनी त्यांच्या पायावर मस्तक ठेवले. माझ्या दासाकरता आपल्याला खरोखर फार कष्ट पडले, क्षमा करा त्याला. असे समर्थ म्हणताच मारुतीराय म्हणाले, आमचे कष्ट फार बरे, पण गडावर याने सर्वांनाच कामाला जुंपले आहे. तिकडे लवकर या आणि आम्हाला मोकळे करा. शेवटी समर्थांनी अज्ञानाचे सामर्थ्य शिष्यांना दाखवले आणि ते गडाकडे परतले. पुढे आहे मीच तुमचा बळी देतो, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.